अंगठी अशी पकडा, अंगठी अशी.
परमिशन आहे का तुम्हाला?
आणि मंडळी या ठिकाणी जेवायला बसले, पाहू शकता तुम्ही. हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आम्ही लग्नासाठी बदलापूरला चाललो आहोत आणि आम्ही जातोय आमच्या भावाच्या लग्नाला. उद्या आहे लग्न, आज आहे साखरपुडा व हळदी आणि आपण चाललो आहोत बदलापूरला. तर गाडी संपूर्ण आपली कचाकच भरलेली आहे, लग्नासाठी चालली आहे बदलापूरला आणि घरची संपूर्ण फॅमिलीसुद्धा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपण या ठिकाणी आलो आहे बदलापूरमध्ये, पाहू शकता. आज साखरपुडा आहे आणि आपली पाहुणे मंडळी.
हाय, आता आम्ही इकडे बदलापूरला आलेलो आहे प्रवीण दादाच्या लग्न साखरपुड्यासाठी आणि संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी यायचा. हो, आम्ही आता बदलापूरला आलेलो आहोत, ही सगळी मंडळी. चला तर मग बघूया आता साखरपुडा.
वाघ निश्चय म्हणजेच साखरपुडा सोहळ्याकरता आपण सर्व त्यांना आशीर्वाद देण्याकरता जमलेलो आहोत. मुलीने गणेश पूजनाकरता स्टेजवरती यायचे आहे. तसेच मुलाकडील मंडळींनी लक्ष द्यायचे. मुलीची साखरपुड्याची साडी, ओटीचे सामान स्टेजवरती आणायचं आहे.
अनंत लक्ष्मण भोईर यांची कन्या वैशाली तसेच कैलासवासी शिवराम हरी नेवरेकर यांचे सुपुत्र प्रवीण यांचा या ठिकाणी साखरपुडा संपन्न होत आहे. तर सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्या समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे वधू आणि वराची पसंती करूनच पुढे कार्यक्रमाला सुरुवात करू. तर मी वधू आणि वराला स्टेजवर बोलवतो, त्यांनी स्टेजवर यायचंय.
पकड. तीन वेळा पाणी प्यायचंय. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथ्या वेळी तामणामध्ये सरळ पाणी सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः. द्विआचमन, तीन वेळा पाणी प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथ्या वेळी तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः. दोघांनी हात जोडायचे आहेत. गणपती बाप्पाचं ध्यान करत आहे मनामध्ये. ओम केशवान्मा नारायणान्मा माधवान्मा गोविंदान्मा अनिरुद्धान्मा अध्यक्षजान्मा नरसिंहान्मा अच्युतान्मा जनार्दन्मा उपेंद्रान्मा संकर्षणान्मा हरे नमः हरे नमः हरे नमः. श्रीमन महागणपते नमः. अष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वे देवेभ्यो नमः. हळद कुंकू व्हायचंय. ओम श्री वरुण देवताभ्यो नमः. हरितं कुंकुम सौभाग्यद्रवं समर्पयामि. ओम श्री वरुण देवताभ्यो नमः. हरितं कुंकुम सौभाग्यद्रवं समर्पयामि. एक एक पिवळं फूल व्हायचंय खालच्या बाजूला. ओम श्री वरुण देवताभ्यो नमः. पुष्पाणि च समर्पयामि. पुन्हा आरतीचा ताट वाढायचंय. ओम श्री वरुण देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. दीपम आग्रयामि. घेऊन जायचंय खाली.
वराकडून जे काही वधू करता वस्त्र आलेले आहेत ते वराच्या मंडळीने ते पुढे आणून ठेवायचे.
दुसरं नाव आहे रघुनाथ रामदास कर्डिले.
मुलाकडील पाच सवाष्णी ओटी भरण्याकरता स्टेजवरती यायचंय. मुलींनी स्टेजवरती यायचंय. वरती करती पाच वेळा करा, पाच वेळा सोडून द्या. बस, सोडून द्या. समोर बघा सगळ्यांनी, हात त्यावर धरून द्या.
आणि या ठिकाणी आपले मुलीकडून आहेत, त्यांचे भाऊ आहेत, बघू शकता. हाय, धन्यवाद, thank you.
भोईरांची मुलगी नेवरेकरांना दिल्याबद्दल हे आम्ही पेढे एकमेकाला भरवत आहे.
अरे.
अच्छा, बरोबर.
भोईरांची मुलगी नेवरेकरांना दिले म्हणून पेढे भरवत आहे. प्रवीण नेवरेकर म्हणून आम्ही एकीमेकीला पेढे भरवत आहे.
आमचे काकू आहे प्रदीप नेवरेकर, हा छोटा आहे योगेश नेवरेकर, या नवऱ्या मुलाचे भाऊ आहेत गणेश चव्हाण, खाल पुण्यावरून आले आहेत.
फोटोग्राफर जो महत्वाचा ना आता फोटो काढा. थोडा.
त्याच्यानंतर सागर दैभावकर,
आजच्या या साखरपुडा निमित्ताने
हरेश नेवरेकर, अरे हाय कर हरेश नेवरेकर, आमचे गोपीनाथ नेवरेकर,
जो महत्वाचा कार्यक्रम आहे जरा हे
अजित नेवरेकर बंधू आले डोंबिवलीवरून, आमचे मोठे
अंगठी परिधान करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
प्रकाश नेवरेकर, नवऱ्या मुलाचे मोठे
दोघांनी वधूवरांनी उभं राहायचं.
नवऱ्या मुलाचे चुलते शांताराम नेवरेकर.
दोघे उभे राहा.
अरे कोण आज
संपूर्ण आपले नेवरेकर मंडळी आपले या ठिकाणी साखरपुड्यानिमित्त या ठिकाणी आलेले आहेत.
अंगठी अशी पकडा, अंगठी अशी. बाबा येऊन बघा ना, गोळवा. असं. उभे उभे फोटो काढा माझे फोटो. आजचा जो साखरपुड्याचा महत्वाचा कार्यक्रम संपन्न होत आहे, तर दोन्ही मुलीचे मामा आणि मुलाचे मामा आमच्याकडे ठेव ना खाली. ते ताट घ्या, आरती ताट घ्या.
प्रवीण जवळजवळ आमची भाची दिली त्याबद्दल मी सुपारी बोलत आहे. हॅलो, परमिशन आहे का तुम्हाला?
मंडळी, ग्रामस्थांना घर मालकाची विनंती, जेवल्याशिवाय कुठे जाऊ नका.
अनंत भोईर आणि नेवरेकर त्यांच्या मुलांच्या मुलीच्या साखरपुड्याला आलेला आहोत. त्याकरता त्यांनी ज्यांनी आतापर्यंत सहकार्य केलं ते आनंदास्पद आहे आणि यापुढचं सहकार्य भोजनाचं आहे तेही शांततेत पार पडाल अशी आशा बाळगतो. आणि आता हा कार्यक्रम संपला असं जाहीर करून जेवणाची सोय केलेली आहे, मंडपातच आहे आणि सगळ्यांनी ग्रामस्थ मंडळी आणि पाहुणे मंडळी जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी घर मालकाची विनंती आहे. धन्यवाद.
आणि मंडळी या ठिकाणी जेवायला बसले, पाहू शकता तुम्ही. अजय, काय आहे? चिकन. हा. आणि या ठिकाणी नवरदेवाची आई, नवरदेवाचा भाऊ, नवरदेव, वहिनी, आई आणि भावजी. आणि ओमकार जोक बसलो हा. ओमकार, काय आहे जेवण? बोल काय आता.
चिकन आहे, चिकन.
चिकन आहे, बघू शकता. जेवण वाढतंय. पूर्ण मंडळी आपली जेवायला बसली या ठिकाणी.
ते इथे व्हेज मंडळी आहेत, बसले जेवायला. पाहू शकता. काय काय हो जेवण व्हेज?
राईस आहे, लोणचं आहे, जिलेबी आहे, पापड.
सो हा होता आजचा आपला प्रवीण आणि वैशाली यांचा आज आपण ह्या ठिकाणी साखरपुडा पाहिलेला आहे. बदलापूरमध्ये येऊन या ठिकाणी आज आपण हा साखरपुडा सोहळा पाहिलेला आहे. खूप छान आणि उत्तम प्रकारे आपल्याला या ठिकाणी साखरपुड्याचा सोहळा हा पाहायला मिळाला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.